खा. हा.
जेवताय? हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर परत एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर आज ना यांना सुट्टी होती, तर त्यामुळे आम्ही ठरवलं की बाहेर जाऊया थोडंसं. आणि अनिशालासुद्धा खूप बोर झालं होतं, खूप दिवस झाले कुठे नेलं नव्हतं तिला. आम्ही गेलो यांच्या मामाच्या तिकडे. अनिशा आधीच गेली होती त्यांच्यासोबत, कारण ते आले होते घ्यायला, मग ती गेली तशीच. आणि बघा तिथे जाऊन मस्त जेवण वगैरे करते. तर आम्ही पण गेलो आणि आम्हाला बघताच खूप खुश झाली ती. मग नंतर जेवण केलं तिने आणि मामीने मस्त ढोकळा वगैरे बनवला होता, तर आम्हीसुद्धा ढोकळा खाल्ला. अनिशाने जेवण केलं आणि बघा कशी बघते आम्हाला. आणि आजकाल ना तिला तिच्याच हाताने खायला आवडतं, दुसऱ्याच्या हाताने खात नाही ती.
खा. हा.
कसे लागते ग? तर मस्त थोडा वेळ तिथे थांबलो. अनिशा खूप मस्त खेळली तिथे आणि तिला पण थोडंसं वेगळं वातावरण भेटलं. रोज रोज घरात आणि तिथेच आसपास म्हटल्यावर बोर होतो त्या लहान मुलांनासुद्धा. तर त्यामुळे तिकडं थोडंसं गार्डन वगैरे आहे, तर त्यामुळे तिकडं घेऊन गेलेलो आम्ही तिला. आणि मला तुम्हाला विचारायचं होतं की तुम्हाला माझे Vlog आवडत आहेत का, किंवा मी माझ्या व्लॉगमध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करू शकते का? तसं तर मी खूप इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघ बघितलं असाल, जर तुम्ही जर रोज माझे Vlog वगैरे बघत असाल तर मी माझ्या थंबनेलमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट केली आहे आणि शिकते अजून हळूहळू की अजून चांगलं बनवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हीसुद्धा मला support करा आणि अजूनही आपलं चॅनल subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करत जा, म्हणजे मलाही समजेल की मी व्हिडिओ कसे बनवते आहे. म्हणजे जेवढे लाईक्स येतील त्याच्यावरून मला कळेल की व्हिडिओमध्ये माझी इम्प्रूव्हमेंट होती आहे का, किंवा मी जे करते तर ते तुम्हाला आवडतं आहे का. तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगत जा की सजेशन्स देत जा की अजून मी काय काय करू शकते, तर त्यानुसार मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि thank you, मला तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. मागचा व्हिडिओ खूप छान म्हणजे त्याला व्ह्यूज आले. तर अजून तर सुरुवातच आहे, त्यामुळे मला वाटलं वाटतं आहे की त्या व्हिडिओला छान व्ह्यूज आलेत आणि अजूनही तसेच व्ह्यूज यावेत अशी मी आशा करते. आणि नंतर अनिशाला थोडंसं झोका वगैरे खेळू दिला तिथे आणि मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर चिवसुद्धा आमच्या मागे लागली, मग तिला पण घेतलं आणि वाटेतच मग आईस्क्रीम घेतल्या दोघींना, सोबत आम्हालासुद्धा घेतल्या. आणि अनिशाला आईस्क्रीम खूप जास्त आवडते, बघा किती खुश झाली आईस्क्रीम बघून.
नंतर ना मग घरी आलो आणि घरी पण काम तसंच राहिलं होतं सगळं. तुम्ही बघू शकता सगळी भांडी तशीच होती, कारण तिकडे लवकर गेलेलो आम्ही, म्हणून बोललं की आल्यानंतर भांडी घासेल, कारण ना अनिशा थोडंसं त्रास द्यायला लागली होती त्यांना, म्हणजे तिला आठवण येत होती आमची, तर त्यामुळे मग आम्ही पटकन गेलो. बोललं की ती परत त्यांना इकडं यायला लावेल घेऊन, मग त्यामुळे बोललं आल्यानंतर भांडी घासेल. मग फक्त किचन वगैरे साफ केलेलं आणि भांडी सिंकमध्ये टाकून तशीच गेलेली. मग आल्यानंतर पूर्ण भांडी वगैरे घासली. मग पटापट सगळी भांडी वगैरे घासली आणि किचन साफ केलं आणि वरचंसुद्धा थोडंसं तेलकट लागतं, आपण जेव्हा भांडे वगैरे घासतो तेव्हा पाणी वगैरे उडतं, तर वरचंसुद्धा टाईल्स वगैरे घासून घेतल्या. मग नंतर स्वयंपाक केला. आज स्वयंपाकामध्ये शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि बाजरीच्या भाकरी असा मस्त बेत केलेला. तर नंतर मस्त आम्ही जेवण वगैरे केलं. मग स्वयंपाक केल्यानंतर आणि जेवल्यानंतर काय थोडीशी भांडी वगैरे पडली होती, मग नंतर ती घासून घेतली आणि मग जास्त आता भांडी सगळी घासली होती, त्यामुळे एवढं काही नव्हतं. असा होता आजचा Vlog. आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. तर भेटूया अजून एका नवीन अशा छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि बाय.